तर मंडळी, तुम्ही आता पाहत आहात तुमचो आमचो सर्वांचो राव koknatil majho gaon या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार योजना ही जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी एक नवीन योजना सुरू झाली आहे. तशी ही योजना जुनीच आहे, पण सध्या काही योजनेच्या मार्फत तुम्हाला वस्तू भेटतात. यामध्ये घरगुती भांड्यांचा एक संच भेटतो, त्यामध्ये 30 स्टीलच्या वस्तू असतात. त्यामध्ये एक टाकी, 3 टोप, 3 डबे, एक प्रेशर कुकर, एक कढई, एक मग, 8 वाट्या, 4 ग्लास, 2 मोठे चमचे, एक पाणी काढण्याचा चमचा व एक परात आणि मसाला ठेवण्याचा डबा आणि 4 ताटे. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. तसेच तुम्ही जर रिन्युअल केलं असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरता. जर रिन्युअल करायचं असेल तर 90 दिवस काम केल्याचा पुरावा फॉर्म तुम्हाला भरून ग्रामसेवक यांची सही व शिक्का घेऊन तो फॉर्म तुम्ही ई सेवा केंद्रामध्ये जाऊन पुढची प्रोसेस पूर्ण करून घ्यावी लागते. रिन्युअल झाल्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. तुम्ही जर रिन्युअल केलं नसेल तर लवकरात लवकर रिन्युअल करून घ्या व या योजनेचा लाभ घ्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी koknatil majho gaon या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आता मी तुम्हाला यापुढे संपूर्ण व्हिडिओ, म्हणजे मी घरी होतो, घराहून निघालो कणकवलीला नगरपंचायतीमध्ये आणि तिथे काय काय पुढच्या गोष्टी घडल्या थोडक्यात तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि कशा प्रकारे मी त्या योजनेचा लाभ घेतला हे तुम्ही या व्हिडिओमधून पाहू शकता. धन्यवाद. आता ज्यांनी नंबर लावले होते त्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. सुरुवात झालेली आहे रजिस्ट्रेशन करायला. नंबरवर लोकांना बसवलेलं आहे. तर मंडळी, कालच आमचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं ऑनलाईन आणि आज आम्हाला दुसऱ्या दिवशी भांड्याचा संच घेण्यासाठी बोलावलं होतं, म्हणून आज आम्ही परत मी ते आलेलो आहे आणि आता भांड्यांचा संच वाटप करत आहेत. हे पहा तुम्ही, आज इथे बरेच लोक आलेले आहेत आणि सर्वजण भांडी आणि त्या भांड्यांचा संच घेण्यासाठी आलेले आहेत. बांधा बांधू काय? हा, मी पण बांधलंय ते बघा. रशी खय आणू होती ना, सुम बघा ना.
सूम बांधलं तर आमची एकच जाते, आम्ही आता डबल घेऊन जातो. रिक्षात जातो. काय रिक्षात काय करूया माहिती आहे, रिक्षेत दोन टाकली आणि फाट्यावर
रिक्षेत टाका रिक्षा.
परत बांधून
गेली काय गाडी? काय गेली?
बरं माणसं लय गडबड करतात.
मला हा भांड्यांचा संच भेटला आहे, हा बांधलेला आहे मी गाडीला. आता मी हा संच घेऊन घरी जाणार आहे. पाहू शकता तुम्ही.
बाबा.
नाही घेतले मी नाही का?
माका काय माहिती?
तुम्ही घेऊन पेपर उभे सांगा घेत.
साईन मारलेली हा.
असं ना, त्याकडे देऊन टाका ना.
हे का रे?
गर्दी कमी होऊ दे.
टाइम मारले.
घेऊन वाटेल लागत त्याला.
हो साहेब, टाइम मारले त्यांना, त्यांना देऊन टाका. परवानगी. का मोकळे आला तुम्ही
ए मेत्री, जरा इकडे ना. पंढरी, जरा इकडे. जरा इकडे ना. पारख्याक माझ्या.
बनवायचं लक्षात.
रजिस्ट्रेशन केला? रजिस्ट्रेशन झाला ऑनलाईन?
काय ना आता.
तर मंडळी, मी आता हा बॉक्स घेऊन मी घरी चाललो आहे. पुढचा व्हिडिओ तुम्ही, मी हा बॉक्स खोलणार आहे तेव्हा नक्की बघा. धन्यवाद. आता मी तुम्हाला ह्या बॉक्समध्ये काय काय वस्तू आहेत त्या मी आता खोलणार आहे आणि खोलल्यानंतर मी तुम्हाला या सर्व वस्तू त्यामध्ये काय काय मिळालं बाबा या योजनेमार्फत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पुढचा व्हिडिओ पण तुम्ही बघा आणि आवडला तर नक्कीच कमेंट करा आणि आपलं मत नक्की नोंदवा.
दूध.
पाण्याचं मग.
आमचा मूड आता.
पाण्याचं मग.
पाण्याचं डाऊल.
हां.
कुकर. पातेली.
बाबू, एक एक भांडा सांगतो.
कढई.
कढई.
टाकी.
एक टाकी भेटली. हां.
पाण्याचा बाऊल, चमचा, पाण्याचा जार, मसाल्याचा डबा, कढई, वाट्या, ग्लास, ताट, परात,
तुझं फोटो काढून दे, ती बोलाव.
डाऊल, भाताचा चमचा. होय.
ती शिटी लावायची वरती.
नाही नाही. तो कसं स्टील कोटिंग स्टील.
तू मंदार बाजूक राव. तुझं फोटो काढून घेऊ. तुझं एक काय फोटो रे.
बस.
हय हय हय, उभी राह.
अरे वाण्याक हात लावायचे झाले.
हे घे.
कुकरा हात लावायचे झाला.
तर मंडळी, तुम्हीही या योजनेचा लाभ घेऊ शकता. फक्त कागदपत्राची पूर्तता करावी लागते तिथे जाऊन आणि अशा प्रकारे या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता सर्व भांडी आणि ही भांडी आम्हाला या योजनेमार्फत भेटलेली आहेत. तरी तुम्ही याचा लाभ नक्की घ्या. खोलून दाखवा.
टाकी नाही, टाकी हलकी आहे.
हलकी आहे टाकी, हलकी आहे, बाकी सगळं व्यवस्थित मजबूत.
टाकी या झाली आत्तांचा येतात ना दुरानून.
हा, मला का एक मिनिट.
त्यांच्या नावाची वाटते, त्या नावावर कढई कढई बघूया.
कुठे हे पण मजबूत. तीनच टोप मिळाले.
घर मजबूत.
तीन टोपच.
ओ, चौथं टोप तुमका मिळालो नाही हा. यो चार चार ताटले होत.
म्हणजे काय?
चार ताटले म्हणजे चार टोप होते, तीनच मिळाले.
काय?
टोप चौथा धाका ना टोप नाही भेट.
म्हणजे काय घालून तीच भांडी आहेत मोज बाबू.
चौथा ढाकण ना दिसत काय भाऊ?
भांडी सगळी ती सत्या मोज.
होय होय, चौथं असता मोठा टोप होतो ह्याच्यातलो.
हे बघ, एक एक
4, 5,
5, 6, 7, 8, 8 त्याच्या आतमधलं नको ना धरू.
सगळी ती सत्ता सगळ्यांनी मोहायची.
9, 10, 11, 12, 1, 13, 14, 14, 15, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
29 आणि एक एक नाही, बरोबर.
टोप एक नाही हा.
म्हणजे टोप ते टाकू घालून विसरले.
29, 7, 8, 9, 10.
सर्व भांडी बरोबर आहेत. ते जे झाकण आहे ते त्या कढईवरचं आहे, त्यामुळे तसं काही झालेलं नाही. संपूर्ण संच बरोबर आहे, ओके आहे.
माहिती आमका, जरा थांब. टाकी एक
एक एक एक एक साईड नाही मग.
6, 7, 8,
ह्याचो डबो खया,
9, 10, 11,
डबो काय बरं. हा, यो यो यो.
12, 13, 14, 15, 16, आणि ते किती गेले?
16 झाले.
थोडं बोकडे.
ते टाकलं किती आहे?
चार, तीन, चार.
चार. हा.
चार.
आठ.
आठ आहेत ते.
आठ.
आठ.
आठ आणि चार 12.
12.
12 आणि चार.
12 आणि 4 16.
16.
16.
16.
17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
तीस भांडी बरोबर आहात?
हा, 31 होता.
नाही, तीस
बरोबर ती सर.
हा.
एवढीच कडेवरच टाका.
तेवढे.